नमस्कार विद्यार्थी मित्रांनो विद्यार्थी मित्रांनो नुकताच आज विज्ञान भाग दोन म्हणजेच सायन्स अँड टेक्नॉलॉजी पार्ट टू हा येता दहावीचा पेपर झालेला आहे नुकतेच तुम्ही पेपर देऊन आलेले आहात आणि तुमच्या मनात संभ्रम आहे की एम सी क्यू आपले बरोबर आहेत किंवा नाही तर ते पाहण्यासाठी आपण आजचा हा व्हिडिओ या ठिकाणी प्रसारित करीत आहोत थोडक्यात म्हणजे अँसर की आपण पाहणार आहोत सायन्स सायन अँड टेक्नॉलॉजी पार्ट टू या पेपरची चला तर मग पाहूया एम क्यूज क्वेश्चन नंबर फर्स्ट ए फस्ट ए चूज द करेक्ट ऑप्शन अँड राईट द करेक्ट अल्टरनेटिव पहिला आहे फर्स्ट एम सिक्यू इज अ मॉलिक्यूल ऑफ ग्लुकोज इज कंप्लीटली ऑक्सिडाइज ऑक्सिडाइजड इन ॲरोबिक रेस्पिरेशन अँड Molecules of H2O and D-R are produced along with energy A, CO2, B, O2, NaOH, and D, HNO3. So, the correct answer is A, CO2, carbon dioxide. Carbon dioxide is huh? correct option. hai. second episode is vinegar contains dash acid A, acetic, B, lactic c tartaric and d hydrochloric so the correct answer is a acetic third mcq any nucleotide of the gene suddenly changes its position that causes a minor change which is uh, nothing but the dash changes mutation disability and uh, translocation so the correct answer is trans uh, mutation b now fourth question fourth mcq of Present power in humans Spam production occurs in the dash, dash organ A. Vast difference Ejaculatory duct C. Tests And D. Irrugy Cl duct Correct option is C. Tests एमसीक्यू पांचवी एम सी क्यू द फोटो रेडिएशन एनर्जी डायरेक्टली सोलर मेकैनिकल एंड इलेक्ट्रिकल सो द करेक्ट ऑप्शन इज इलेक्ट्रिकल डी नौ क्वेश्चन फर्स्ट बी फॉलोइंग सब क्वेश्चंस बद्दल बी पाहूया आपण आता यामध्ये पहिला आहे मित्रांनो फाईंड द ऑड वन आउट वेगळा शब्द आपल्याला ओळखायचा आहे फ्रॅगमेंटेशन रिजनरेशन बर्डिंग अँड फर्टिलायजेशन करेक्ट अँसर इज अ फर्टिलायझेशन सेकंड राईट द करेक्ट को रिलेशन डायबिटीज इन्सुलिन कॅन्सर इंटरलेकिन थर्ड स्टेट वेदर ट्रू फाल्स सत्य असत्य ओळखायचं आपल्याला हे विधान दिलेलं आहे हे सत्य आहे की असत्य आहे ट्रू ऑरफाल्स स्टडी स्टडी ऑफ फॉसिल्स इज इम्पॉर्टंट ॲस्पेक्ट ऑफ द स्टडी ऑफ युअर्युशन इज ट्रू ट्रू सेंटेन्स सेकंड गिव्ह एनी टू कमर्शियल युजेस ऑफ बायोटेक्नॉलॉजी बायोटेक् टेक्नॉलॉजीचे जैविक शास्त्राचे क उपयोग आपल्याला या ठिकाणी विचारलेले आहेत कमर्शियल युजेस वापर बायोटेक्नॉलॉजी फर्स्ट क्रॉप बायोटेक्नॉलॉजी म्हणजे शेतीमध्ये याचा आपण वापर, वापर कर, करू शकतो आणि दुसरं आहे हायब्रिड सीड्स संकरित बियाणे याच्या वापरासाठी दिज आर दी टू कमर्शियल युजेस ऑफ बायोटेक्नॉलॉजी नाव फिफ्थ बिईंग अ फिश आय परफॉर्म रेस्पिरेशन विथ द हेल्प ऑफ लंग्स हू एम आय अँसर इज लंग फिश सो दीज आर दे एमसीक्यूज अँसर ऑफ एम सी क्यूज इन क्वेश्चन फर्स्ट ए बी तर मित्रांनो अशा प्रकारे आपण या ठिकाणी एमसी क्यू पाहिलेलं आहे क्वेश्चन पहिल्या मध्ये उर्वरित प्रश्न आपण त्यांचे उत्तर दुसऱ्या भागामध्ये घेऊया तोपर्यंत ते धन्यवाद